जय हिंद मित्रांनो, Swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर ज्या मुलांना मुंबई आणि पुणे या दोन जिल्ह्यामध्ये फॉर्म भरण्यासाठी कन्फ्यूज होत असेल तर त्यांनी त्यांनी स्किप न करता हा व्हिडिओ नक्की बघा. तर बघा मित्रांनो, पुणे आणि मुंबई हे दोन जिल्हे निवडते वेळेस मुलांनी काळजी घेतली पाहिजे की आपण त्या जिल्हा निवडतोय तर त्या जिल्ह्यासाठी काय आपण ॲनालिसिस केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या जिल्हा निवडल्यानंतर किंवा त्या जिल्ह्यामध्ये ग्राउंड आणि लेखीच्या वेळेस आपल्याला अडचण नाही आली पाहिजे. तर बघा, तुम्ही ज्या वेळेस फॉर्म भरता त्यावेळेस तुम्ही आपले मित्र फॉर्म भरत आहेत म्हणून फॉर्म न भरता तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये ग्राउंडसाठी आणि लेखी लेखीसाठी योग्य आहे का हे बघून फॉर्म नक्की भरा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पुण्यामध्ये फॉर्म भरायचं की मुंबईमध्ये फॉर्म भरायचं हे दोन गोष्टीमध्ये कन्फ्यूज असाल तर बघा, ज्या मुलांचं ग्राउंड, मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे त्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्या जिल्ह्या त्या त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. तर बघा, तुम्ही तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमचं ग्राउंड चांगलं आहे आणि तुमचं ग्राउंडला मार्क खूप छान आहेत, चाळीस प्लस मार्क आहे, तर नक्कीच तुम्ही पुण्याला फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही ज्यावेळेस पुण्याला फॉर्म भरताय त्यावेळेस तिथलं ग्राउंड चांगलं असल्याकारणानं तुमचे ग्राउंडचे मार्क कटणार नाहीत की काही मुलांचे मार्क एक दोन वाढूही शकतात. कारण बघा, तिथलं जे वातावरण आहे, वर्दीचं वातावरण बघून मुलांमध्ये एक उत्साह निर्माण होतो की बाबा आप आपल्याही अंगावर पुढच्या वर्षी हे वर्दी अस असायला पाहिजे म्हणून सुद्धा काही एक उत्साहाने ग्राउंड करतात, एक दोन मार्क वाढू शकतात. काही मुलांना एक कुठेतरी भीती गोंधळ निर्माण होतो, ते वातावरण बघून त्यांचे एक दोन मार्क कमी पण होऊ शकतात, हे त्यांच्यावर अवलंबून आहे. परंतु मित्रांनो, मुंबईपेक्षा पुण्याचं ग्राउंड चांगलं असल्याकारणानं प्रत्येक मुलाचं ज्यांचं ग्राउंड प्रॅक्टिससाठी जेवढं आहे तेवढं हे पुण्याला ग्राउंड त्यांचं येणार आहे. त्याच तुलनेनं बघा, मुंबईचं जे ग्राउंड आहे ते मुलांचे, प्रत्येक मुलांचं बघा मित्रांनो, पण नव्याण्णव पंच्याण्णव टक्के तरी मुलांचं जे ग्राउंड आहे त्यांचं कमीच येतं. दोन तीन मार्क किंवा चार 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 मार्क मुलांचे कमी येतात, काही मुलांचे तर सहा सहा मार्क कमी येतात. तुम्ही बघितलाच असाल, ज्यावेळेस गेल्या वेळेस जी भरती होती, पलीकडच्या वर्षी जी भरती होती, मुलांचे मार्क विचारल्यानंतर ज्या ज्यांचे मार्क प्रॅक्टिसच्या वेळेस जेवढे होते त्याच्यापेक्षा चार पाच सहा दोन मार्क का होईना कमी झालेले होते. त्याचं कारण म्हणजे मुंबईचे जे ग्राउंड आहे ते पुण्याच्या ग्राउंडच्या तुलनेमध्ये इतके भारी नाही आहेत. कारण तुम्ही मरोळचं मरोळचं ग्राउंड तर मी खूप जवळून पाहिलं आहे, कारण माझ्या ट्रेनिंगच्या अगोदर आम्ही आम्हाला तिथे हजर करून घेतले होते आणि आमचं आम्ही तिथे चार चार महिने मित्रांनो, चार ते साडेचार महिने मरोळच्या ग्राउंडमध्ये आमची ट्रेनिंग झाली होती. त्यावेळेस ते ग्राउंड मी बघितले की त्या ग्राउंडमध्ये जे आहे ते लाल माती असल्या कारणाने मुलांच्या नाकामध्ये तोंडामध्ये त्याचे बारीक कण गेल्यामुळे आता आपण ज्या वेळेस रनिंग करतो त्यावेळेस आपण अतिशय वेगाने पळतो, कारण आपलं सोळाशे मीटर असतं आणि त्या सोळाशे मीटर हे आपण मनोभावातून पळतो, कारण बस लास्ट लास्ट आपल्याला इथं पळायचं आहे, यानंतर नाही. इथं पूर्ण आपण शंभर टक्के तिथं देण्याचा प्रयत्न करतो आणि ते जे कण मातीचे जे धूळ आहे ते आपल्या नाकातोंडात गेल्यानंतर जे श्वास घेण्याचा प्रॉब्लेम होतो ते मुलांना खोकला येणे किंवा दम अडकल्यासारखं होणे. काही मुलं रनिंग करत करत आपली रनिंग तिथं स्टॉप करतात, कारण त्यांना ते धुळीमुळे प्रॉब्लेम होते. ज्यांना काही मुला मुलांना धूळ किंवा ते लाल मातीची एनर्जी असल्यामुळे ते करू शकत नाहीत. पण हे पुण्याला असे प्रॉब्लेम नाही, तर मुलांचे मार्क पुण्याला चांगले येतात. आणि त्याचबरोबर बघा, ज्यावेळेस मुंबईसाठी मुलं येतात ग्राउंडसाठी, त्यांचे त्यांना जेव्हा इथलं वातावरण आहे ते सूट होत नाही. तसं पुण्याला काही प्रॉब्लेम नाही, चांगलं पुण्याचं वातावरण चांगलं असल्या कारणानं मुलांना तेवढी काही प्रॉब्लेम होणार नाही, तर त्यांना ग्राउंडमध्ये सुद्धा त्यांचे काही मार्क कमी व्हायची प्रॉब्लेम येणार नाही. आता बघा मुंबईमध्ये मुलांची इतकी धावपळ होते, गावाकडून येणे, लोकलचा प्रवास करणे किंवा तिथे रात्री उद्या ग्राउंड आहे म्हणजे रात्री मुलांचं आराम नसणं किंवा एवढी गर्दी असल्यामुळे तुम्हाला तिथं ग्राउंडमध्ये जागाही दिला जातो, पण मुलांची संख्या खूप जास्त असते, त्याच्या कारणामुळे तिथली जागेमुळे तुम्हाला सर्व झोपण्यासाठी पुरेशी ठरत नाही, त्याच्यामुळे तुमचं झोप व्यवस्थित होणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही उद्याच्या ग्राउंडसाठी तयार होऊ शकत नाही. कारण बघा तुम्हाला पुरेशी झोप घेणं हे सुद्धा गरजेचं आहे, तुम्हाला आराम व्यवस्थित होणार नाही आणि त्याच्यामुळे आणि इथलं जे वातावरण, पुण्याचं जे वाता मुंबईचं जे वातावरण आहे मित्रांनो ते दमट असल्या कारणानं भरपूर मुलांना, गावाकडल्या मुलांना जे पुण्याचे वातावरण आहे ते सूट होत नाही, त्याच्यामुळे सुद्धा जे त्यांचे मार्क आहेत ते कमी होण्याची शक्यता असेल. त्याचबरोबर बघा जे पुण्या पुण्याला जे फॉर्म भरतात मुलं त्यांना हे प्रॉब्लेम येणार नाही, कारण पुण्याचं वातावरण चांगलं आहे, जसं मुंबईच्या तुलनेत पुण्याचं वातावरण चांगलं आहे. जर ज्या मुलाला वाटत असेल की माझं ग्राउंड खूप चांगलं आहे आणि मी ग्राउंडमध्ये बेस्ट मार्क घेऊ शकतो, तसंच माझी लेखीसुद्धा चांगली आहे, अशा मुलांनी मित्रांनो त्यांनी पुण्याला फॉर्म भरणे एक खूप त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. कारण त्यांचे जर ग्राउंड लेखी चांगली असेल तर तुम्ही पुण्याला शंभर टक्के लागू शकता. आणि जर समजा मित्रांनो ज्या मुलांचं ग्राउंड आणि लेखी चांगली नसेल तर ते मुलं मुंबईला फॉर्म भरू शकतात, कारण मुंबईलाच त्यांना एक चान्स भेटू शकतो. कारण जे बघा एक चांगले जेवढे मुलं निवडण्यासारखे आहेत ते सगळे पुण्याला जाण्याचा त्यांचा कल जास्त आहे.
तुम्हाला वाटत असेल की मी शंभर टक्के लागतो, तर तुम्ही मुंबईमध्ये येण्यापेक्षा जो जिल्हा चांगला आहे तिकडे जा. आता मुंबई हा जिल्हासुद्धा खूप छान आहे, पण एक धावपळ ही ह्या गोष्टीपासून टाळण्यासाठी मुलं मुंबईसाठी पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये जातात की बाबा लोकलचा प्रवास असेल किंवा ही गर्दी, ह्या सगळ्या गोष्टी ज्यांनी जवळून पाहिलं आणि त्यांना वाटतं की मी पुण्यामध्ये शंभर टक्के लागतो, तर ते नक्कीच मुले पुण्यामध्ये जाऊ शकतात. त्यांना त्यांचा अभ्यास ग्राउंड चांगला आहे तर नक्कीच ते पुणे जिल्हा निवडणार. जसं मुंबईच्या तुलनेपेक्षा तुम्हाला पुण्याच्या पुण्या जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन चांगल्या मुलांसोबत भेटणार आहे मित्रांनो, तर तुमची तयारीसुद्धा तशीच चांगली पाहिजे. आता माझं बोलणं तुम्हाला आवडेल किंवा नाही आवडेल हे मला नाही माहिती, पण बघितलं तर मुंबईपेक्षा पुण्याकडे जे मुलं आहेत तर चांगलेच मुलं कॉम्पिटिशनला तुम्हाला राहणार आहेत. तुमचं ग्राउंड खरंच चांगलं असेल तर तुम्ही पुण्याला जाऊ शकता. तुमची लेखी चांगली असेल तर तुम्ही पुण्याला टिकू शकता फायनल मेरिटपर्यंत, अन्यथा तुम्ही तिथून फायनल मेरिटमधून सुद्धा गळू शकता किंवा तुम्ही तुमचं ग्राउंडमध्ये सुद्धा तुम्ही बाहेर निघू शकता. तर जर पुण्यामध्ये जर तुमचे मार मार्क जर चांगले असेल तरच भरा, आणि तर तुम्हाला जर कमी मार्क पडत असतील ग्राउंडपेक्षा, जर तुम्हाला ग्राउंडमध्ये लेखीमध्ये सध्या तर तुम्ही ग्राउंडचं बघा, लेखीची तयारी तर नक्कीच तुम्ही करणारच आहे आणि तुम्ही तुम्ही ते सुद्धा चालू ठेवा. पण तुमचं ग्राउंड जर समजा पुण्यामध्ये जर तुम्ही तुमचं ग्राउंड जर चांगलं नसेल तर तुम्ही जर मुंबईमध्ये फॉर्म भरू शकता. आता बघा मुंबईला म्हणसाल की तुम्ही कमी मार्क पडतात तिथे, एक दोन मार्क मुलांचे, चार मार्क तर कमीच होत आहेत, तर तुमचे एकट्याचेच होणार नाही, प्रत्येक मुलांचे मार्क कमी होणार आहेत. ज्यांचे चाळीस आहेत तर त्यांचे अडतीस मार्क होतील, ज्यांचे तीस आहेत तर त्याचे अठ्ठावीस होतील, ज्याचे पस्तीस आहे, असं प्रत्येक मुलांचे दोन तीन चार मार्क कमी होणार आहेत. ते मग तुमचे एकट्याचेच नाही तर सर्वांचे आहेत, मग सगळ्याबरोबर तुम्ही आहे. जर पण पुण्याला असं होणार आहे का, ज्या मुलांचं मार्क चांगले आहेत ते मुलाला मार्क चांगलेच पडणार आहेत, ज्याला कमी आहे त्याला कमीच पडणार आहेत. तर बघा मित्रांनो, तुमचं ग्राउंड लेखी चांगली असेल तरच तुम्ही पुण्या मुंबईला फॉर्म भरू पुण्याला फॉर्म भरू शकता, आणि तर तुम्ही नक्कीच मुंबईला फॉर्म भरा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.